कर्नाटक भागातून गणपतराव पाटील यांच्या पॅनेलला एकतर्फी मतदान करणार, श्री अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष उत्तमराव पाटील यांची ग्वाही. श्री दत्त कारखाना हा आपल्याला आपला वाटणारा कारखाना आहे. या ठिकाणी प्रत्येकाचं समाधान आपण करू शकत नाही, पण तरीही अडीअडचणींवर मात करून संस्था पुढे नेणं गरजेचं आहे. राजकारण विरहित आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करण्याची भूमिका घेऊन गणपतराव पाटील यांनी श्री दत्त कारखाना अतिशय चांगल्या रीतीनं चालवला आहे. संचालक मंडळ ही स्वच्छ पारदर्शी कारभार करीत आहेत. त्यामुळे कर्नाटक भागातून गणपतराव पाटील यांच्या पॅनलला आम्ही एकतर्फी मतदान करणार आहोत. तरीही गाफील न राहता आणि घरात न बसता जबाबदारीनं जाऊन मतदान करायचं आहे. दत्त विकास पॅनेल निवडून आणण्याचा निर्धार करून कपबशी या चिन्हावर शिक्का मारावं, असं आवाहन श्री अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष उत्तमराव पाटील यांनी केलं. श्रीदत्त साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून सत्तारूढ श्री दत्त विकास पॅनेलच्या वतीनं बोरगाव, कारदगा, जनवाड, चांदशिरदवाड, बेडकिहाळ, भोज, भोजवाडी, गळतगा, सदलगा आदी भागात संवाद दौरा काढण्यात आला. यावेळी बोरगाव येथे आयोजित सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी कारखाना संचालक इंद्रजित पाटील यांनी मनोगतातून श्रीदत्त विकास पॅनेलला मतदान करण्याचं आवाहन केलं. गणपतराव पाटील यांनी मनोगतातून सहकारी संस्था टिकली तरच सामान्य शेतकऱ्याचं हित साधलं जाऊ शकतं, असं सांगून दत्त कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजना, विस्तारीकरण, शेअर्स रक्कम आणि उद्योग समूहाच्या माध्यमातून शेतकरी सभासदांच्या सर्वांगीण विकासाची भूमिका विशद केली. यावेळी व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, सिद्धगोंडा पाटील, जयपाल नागावे, अशोक बंकापुरे, पिरगोंडा पाटील, राजू मगदूम, मनोज पाटील, अभय करोले, भुजगोंडा पाटील, धन्यकुमार पाटील, राजेंद्र फिरगन्नावर, प्रदीप माळी, बाबासो वठारे, जयपाल हावले, आपासाहेब पाटील, बाबासाहेब निकम, अशोक पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अभय मगदूम यांनी केलं. संचालक शरदचंद्र पाठक यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.